नमस्कार मंडळी, कसे आहात? आज व्हिडिओ टाकायला खूपच लेट झाला. बरं, ही बघा आमच्या मँगलोरची सकाळ. सकाळी सहा वाजले होते. पोरींची एक्झाम चालू झाली आहे ना, त्याच्यामुळे आज सगळं आरामशीर. काही नाही, साधंच आपलं केलं ब्रेकफास्ट, ब्रेड अंडा, चहा. आज फ्रेंच टोस्ट पाहिजे होतं म्हणून ते केलं, कारण टिफिन तर काय करायचं नव्हतं, म्हणून मी म्हणलं चला हेच ब्रेकफास्ट करून देऊया, पोट भरून खाऊन तरी जातील. आज पाऊस नव्हतं, एकदम छान वाटत होतं वातावरण बाहेर, असं वाटतं बाहेरच उभं राहावं, म्हणून आपलं सगळं आराम आरामशीर करत होते. पण झालं, ब्रेकफास्ट झाला, चहा झाली, पोरगी पोरगी खाऊन पण गेली आणि मग सगळं मग आरामशीर मग मी पण जेवण करायला घेतलं. लवकर करायला घेतलं जेवण तर लवकरच होतं, उशीर जेवढं करणार तेवढं उशिरा, हो की नाही? सगळ्यांच्या घरी असंच असतं, म्हणून आपलं पण सेमच. सगळी कामं वगैरे आटपून झाल्यावरती मग लगेच जेवणाला सुरुवात केली मी. पोरगी गेली त्याच्यानंतर मी दोन मिनटं बाहेर उभी राहिली होती, सगळं न्याहाळत होती, कारण दोन तीन महिने बाहेर उभं राहायला बघायला उभं राहून बघायला मिळालंच नाही, कारण एवढा पाऊस बाहेर, एवढा चिखल, पण त्यामुळे मनच व्हायचं नाही. पण आज एकदम छान सगळं सुक्कं सुक्कं होतं, हिरवी हिरवी गा एकदम गार झाडं वाटत होती, म्हणून छान वाटलं. मग दोन मिनटं उभी राहून झाली, सगळीकडं न्याहाळलं, मग आले परत आपली थोडीफार कामं केली आणि मग नंतर जेवणाला लागली. आज साधंच होतं, टोमॅटोची कढी होती. ही मँगलोर साईडची टोमॅटोची कढी आहे. फक्त टोमॅटो उकळून त्याला स्मॅश करून कांद्याची, कढीपत्त्याची फोडणी दिली आणि राई. काही काही लोक इकडे कांदा आणि टोमॅटो कच्चा कट करून त्याला हाताने स्मॅश करतात एकदम, आणि नंतर राई, जिरा, कढीपत्ता आणि लसूण ह्याची फोडणी देतात. पण मी बॉईल करून, आणि काही काही लोक असे पण करतात, बॉईल करून ग्राइंडिंग करून नंतर मग फोडणी देतात. एकदम पातळ असते, काहीही झंझट नसते त्यासाठी करण्यासाठी. मस्त तिला, आणि उकळवायची पण जास्त गरज पडत नाही, पाच मिनटात उकळून होते, कारण ऑलरेडी ती शिजलेली असते. त्याच्यानंतर मग चिकन चिली करायला घेतली. मग आपलं हे सगळं साहित्य जे लागतं ते, कांदा, नंतर स्प्रिंग ओनियन, हिरवी मिरची, क आपली को हे काय म्हणतात त्याला, गार्लिक, त्याच्यानंतर कॉर्न पावडर थोडी भिजवून घेतलेली आहे मी, सोया सॉस घेतलेला आहे, टोमॅटो सॉस घेतलेला आहे. हे सगळं साहित्य थोडं एक एक करून टाकायचं आहे. सगळं घाईघाईने नाही, आरामशीर सगळं टाकायचं आहे. मी कांदा फो मिरची फोडणीला टाकली, लसूण फोडणीला टाकलं, कांदा फोडणीला टाकलं, मग नंतर शिमला मिरची टाकली. त्याच्यानंतर थोडं मीठ टाकून चांगलं मिक्स करून घेतलं. ॲक्च्युली आधीच कॉर्नफ्लॉवर मला टाकायचं होतं, पण झडलं माझ्या लक्षातच राहिलं नाही, म्हणून मी चिकन टाकल्याच्या नंतर कॉर्नफ्लॉवर टाकलं. म्हणून त्याच्यानंतर मी त्याच्यासाठी दोन मिनटं झाकण मारून ठेवलं होतं, कारण कॉर्नफ्लॉवर शिजायला पाहिजे पावडर त्याची. मग ते झाल्याच्यानंतर दोन मिनटानंतर मी सोया स्टॉक सॉस टाकून चांगलं मिक्स करून घेतलं. आणि मध्ये मध्ये मी ना स्प्रिंग ओनियन टाकत होते, भरपूर होतं माझ्याकडे, आणि ते स्प्रिंग ओनियनचं म्हणजे टाकल्यावर छानच वाटत होते, म्हणून मी थोडं थोडं थांबवून थांबूनच टाकत होती. स्टार्टिंगला पण थोडंसं टाकलं मी फोडणीला टाकताना, त्याच्यामध्ये पण टाकलं, नंतर मग लास्टला पण टाकलं. आणि जर तुम्हाला ही माझी आजचं रुटीन आवडलं असेल, मॉर्निंग माझी, तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझ्या अशाच व्हिडिओला छान छान लाईक शेअर करत राहा. बाय.